छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर या पक्षाची ओळख आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेतृत्व करत होते, परंतु ते आज रोजी हयात नसतानाच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या पक्षाची धुरा सांभाळत आहे. गेल्या काही दिवसांआधी लोकसभा निवडणूक पार पडल्या. शिवसेना या पक्षाला महाविकास आघाडीसोबत गठबंधन करावं लागलं. एकेकाळी शिवसेनेने महाराष्ट्रात आपलं सरकार निर्माण केलं होतं, परंतु काही नेत्यांनी पक्षाला पाठ फिरवली आणि शिवसेनेचे दोन गट निर्माण झाले. गटबाजी निर्माण होताच बाळासाहेबांच्या शिवसेनेला लोकसभेचा मोठा फटका बसलाय. अमरावती जिल्हा हा बाळासाहेबांच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळख आहे, परंतु हा पक्ष आज रोजी विखुरला गेलाय. म्हणून नव्याने पक्षाची कार्यकारिणी गठीत करून बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना पक्षाची अमरावती जिल्ह्यामध्ये जोमाने वाटचाल व्हावी आणि गाव तेथे शाखा निर्माण व्हावी यासाठी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करून दर्यापूर विधानसभेचा आमदार हा शिवसेनेचा व्हावा अशी आक्रमक भूमिका घेतली आहे. यावेळी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सर्व बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
इथं कोणताच खासदार निवडून येऊ शकला नसता आणि अशीच परिस्थिती आमची आता विधानसभेत होऊ नये. आमची तयारी असावी. आमचं गाव तिथं फलक, शाखा, बूथ प्रमुख, कार्यकर्ते मजबूत असावे. सैनिक जर मजबूत असतील तर युद्ध तेवढं सोपं जाईल. जर कार्यच काही नाही उभं राहिलो तर आमची नाचक्की नाही झाली पाहिजे आणि आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. तो कोणीही पक्षानं दिला तर त्याला आम्ही तनमनधनानं निवडून आणू. घर तिथं शाखा, गाव तिथं बोर्ड, प्रत्येक ठिकाणी बूथ, याची सर्व तयारी आम्ही करासाठी ही मीटिंग आयोजित केली आहे.
काय सांगाल भाऊ, शिवसेनेची कुठेतरी या आपल्या अंजनगाव सुर्जी तालुक्यात दैनावस्था झालेली आहे, काय सांगाल यावर?
ही जी अवस्था झालेली आहे, ही अवस्था शिवसैनिक जिथं आहे तिथंच आहे आणि शिवसैनिक हा काम करायला तयार आहे, पण काही पदाधिकारीमुळं शिवसेना थोडी इथं कमजोर होत वाटत आहे. पण महत्त्वाचा विषय असा आहे, पदाधिकारी तीन चार असतात आणि शिवसैनिक भरपूर असतात आणि मोठ्या जोमाने हे मीटिंग त्याचसाठी लावण्यात आलेली होती की मोठ्या जोमाने पुन्हा शिवसेना त्याच पद्धतीने काम करेल.
ठीक आहे, आपण काय सांगाल भाऊ?
माझा एकच मुद्दा आहे मतदारसंघासाठी, हा मतदारसंघ शिवसेनेसाठी सोडला गेला पाहिजे.
सोडला गेला पाहिजे.
मेन मुद्दा पाहून घ्या, पहिल्यापासून शिवसेनेसाठी मतदारसंघ होता. मागच्या वेळेस फक्त बी जे पीनं त्यांना युती असल्या.
विक्रम गजानन पारडे,
पार्टी आपलं राहणार राहणं कुठं आहे?
अंजनगाव सुर्जी.
अंजनगाव सुर्जी. अं, शिवसेनेचे कोणत्या पदावर आहे आपण किंवा कार्यकर्ते आहे की कोणते पदाधिकारी की काय आहे?
अं, मी अं, मी पदाधिकारी नाही, पण मी शिवसेनेसाठी लहानपणापासून माझ्या वडिलांसोबत शिवसेनेसाठी काम केलेलं आहे. शिवसेनेच्या ज्या प्रत्येक बांधणीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये मी इथं इन्व्हॉल्व आहे.
आणि अ, शिवसेनेची या अंजनगाव सुर्जीमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती झालेली आहे की शिवसेनेचं आज नास्तनाबस्त होण्याच्या दिशेने शिवसेना आहे. एक काळ असा होता की शिवसेनेचा एक शब्द संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात त्या गोष्टीची दखल घेतल्या जात होती, पण आज या रोजी असं होत नाही. याला काय कारण आहे?
कारण म्हणजे हेच आहे की इथलं जे नेतृत्व आहे सध्या, ते सध्या नेतृत्व एकदम थंड पडलेलं आहे आणि इथले जे शिवसैनिक आहे, अजून पण या शिवसेनामध्ये पोटेन्शियल आहे, पण ते आता पोटेन्शियल तो स्पार्क तो जागी करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटते की आता हे जे विधानसभा आहे, ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा जो मतदारसंघ आहे, हा जर शिवसेनेला गेला तर हा पोटेन्शियल, हे स्पार्क हे नक्कीच जागणार शिवसेनामधलं, प्रत्येक शिवसेना पेटू उठणार आणि इथं जे शिवसेनेला आधीचं गतवैभव होतं ते प्राप्त करून देणार.
हे होते आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी अधिकारी आणि यांचं असं म्हणणं आहे की गेले शिवसेना या महाराष्ट्रात गेल्या काही वर्षापासून हे कार्यरत होती, काहीतरी शिवसेनेत एक पॉवर होता, आज रोजी तो कुठं दिसत नाही आहे. म्हणून आज रोजी या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिटिंग आयोजित केली, कुठेतरी कार्यकारिणी गठीत अ, केलेली आहे. शेतकरी अन्याय अन्याय असल्या ग- गरजू लोकांना कुठेतरी शिवसेनेच्या वतीने एक न्याय मिळावा म्हणून या लोकांनी इथं आज मिटिंग आयोजित केलेली होती. विधानसभेसाठी स- सध्या यांनी यांचे नियोजन सुरू झालेलं आहे की कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये आमच्या शिवसेनेच्या सुद्धा सीटा निघाल्या पाहिजे, शिवसेनेचं कुठेतरी सरकार इथं आमचं आलेलं पाहिजे, यासाठी आज रोजी या लोकांनी मिटिंग आयोजित केलेली होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.